दिखा देना, सिस्टर इसको ले जाना, लेट्रिन से दिखा देना, कर देना तुम इसका इनिमा. परत पोटाला तपासतात. रोटी खाई नहीं, पानी पिया नहीं, फिर भी है पेट इसका टम टम टम. सिस्टर इसको ले जाना, लेट्रिन से दिखा देना, कर देना तुम इसका इनिमा. मग ती सिस्टर त्या पेशंटला घेऊन जाते. आता पेशंट नंबर पेशंट नंबर दोन जी आहे ती नाटकात काम करणारी महिला आहे. कशामध्ये? लोकनाट्यामध्ये, बरं का. आणि हे लोकनाट्य नाव कोण ठेवलं माहिती आहे का नाही? पहिले या लोकनाट्याला तमाशा म्हणायचे. काय म्हणायचे? पण हे लोकांचं प्रबोधन करणारं माध्यम आहे म्हणून लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी त्याला लोकनाट्य असं नाव ठेवलं. मग ते लोकनाट्यामध्ये काम करणारी महिला, बरं का, डॉक्टरकडे येते. मग त्या महिलेसोबत त्या नाट लोकनाट्यामध्ये काम करणारे गणपत पाटील, माहिती आहे गणपत पाटील सर्वांनी माहिती आहेत काय? गणपत पाटील सोबत होते. आणि ती महिला, त्या महिलेला काय झालं बघा, गणपत पाटलाला काय झालं बघा, महिला संगीतात काय सांगते बघा आणि डॉक्टर संगीतात काय सांगतात बघा. पेशंट नंबर डॉक्टर डॉक्टर माझा पाय व माय, माझा पाय. तुमचा पाय मी करू काय? हो का ताई, तुम्हाला जे सांगायचे आहे संगीतात सांगा, सुरात सांगा. आपल्या हॉस्पिटलचं नाव काय? संगीत. सुरात सांगा. आता नाटकात काम करणारी महिला तर सुरामध्ये कसं सांगते बघा. हम्म. काल रातीला नवरा माझा मुसळ घेऊन आला, काल रातीला नवरा माझा मुसळ घेऊन आला, आई ग त्यानं एका रट्ट्यात पाय मोडिला, त्यानं एका रट्ट्यात पाय मोडिला. मग या महिलेच्या बाजूला गणपत पाटील थांबलेले असतात. मग गणपत पाटील म्हणतात, हिच्याच अंगात नकरा हाय लय उलट बोलत्याय नवऱ्याला, हिच्याच अंगात नकरा हाय लय उलट बोलत्याय नवऱ्याला, म्हणून हिच्या नवऱ्यानं पाय मोडिला, म्हणून हिच्या नवऱ्यानं पाय मोडिला. मग असं म्हणल्यानंतर डॉक्टर त्या महिलेचा पाय तपासतात आणि संगीतामध्ये काय सांगतात बघा. हम्म, मल्लम लगा के लेना, प्लास्टर करा के लेना, मल्लम लगा के लेना, प्लास्टर करा के लेना, फिर भी असर नहीं तो वापस दोबारा आना, मल्लम लगा के लेना, प्लास्टर करा के लेना. मग ती महिला कंपाऊंडरला घेऊन प्लास्टर करायला जाते. हा गणपत पाटील तिथंच थांबतो आणि डॉक्टरला म्हणतो, हाय रे हाय डॉक्टर, मुझे भी देखना देखना रे.
लांबून बोला, लांबून. तुम्हाला जे बोलायचे लांबून बोला, मग लांबून बोला, हा लांबून सांगा. मग गणपत पाटील सांगतात बघा, हम्म, आता बुखार है दिन में, दुखता है मेरी कमर में. आता बुखार है दिन में, दुखता है मेरी कमर में. हम्म, इंजेक्शन देना हो तो डॉक्टर जी हल्लू लगाना. हाय हाय हल्लू लगाना. लांबून बोला, लांबून, लांबून, लांब लांब. हिला सांगतो लांब राहा, मला घाम फुटला, लांब राहा. मग डॉक्टर सांगतात, मग डॉक्टर त्या गणपत पाटलाचा हात हातामध्ये घेतात आणि म्हणतात, हम्म, सिस्टर जा जा जा, सिस्टर जा जा जा, सिस्टर जा जा जा, सिस्टर जा जा जा, चमड़ी इसकी बहुत सख्त है, चमड़ी इसकी बहुत सख्त है, जानवर की सुई ला. हाय रे हाय, सत्यानाश हो तेरा, मेरे लिए जानवर की सुई मंगत है, जाके कहीं भैंस का दवाखाना खोल. असं म्हणतो आणि राग राग निघून जातो. आता पेशंट नंबर आता पेशंट नंबर तीन जो आहे, त्या तीन पेशंट पेशंट नंबर तीन ला काय झाले बघा. तो आहे, तुम्ही ओळखायचं. राम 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 राम, लांबून लांबून अंगावर शेंटी लांबून, भटजी बुवा लांबून लांबून. तुम्हाला जे झालंय संगीतात, सुरात, तालात सांगा. मग भटजी बुवा संगीतामध्ये कसं सांगतात बघा. हम्म, नाकातुनी पाणी गळे टपटपा, नाकातुनी पाणी गळे टपटपा, राती असा खोकला, राती असा खोकला, छाती मध्ये असे भयानक दुखे, बाकी सारे मंगलम. डॉक्टर सांगतात विक्स वेपोरब डोक्याला लावा, एक एक गोळी तीन वेळा खावा, दोन दिवसांनी परत एकदा दावा, पन्नास रुपये बिल काउंटरला द्यावा, जय रामजी की आता घराकडे जावा. धन्यवाद, thank you.